विधानसभा निवडणुकीमध्ये जो पक्ष अस्वस्थ होते आज या ठिकाणी मेळावा घेतला कार्यकर्त्यांमध्ये अशी भावना की तुमच्या विरोधामध्ये नोंदवून खूप मोठं षडयंत्र झालं तुम्हाला पडण्यासाठी काय सांगा कार्यकर्त्यांची भावना आहे असं म्हणण्यापेक्षा माझी निवडणुकी संपूर्णपणे शरद पवार पवारसाहेब उद्धव ठाकरे संजय राऊत या तीन माणसांनी माझी निवडणूक पूर्णपणे हाताळली आणि कोणत्याही परिसरा मुंबई दिसू द्यायची नाही असा त्यांनी पण केल्यामुळं माझा अगदी जीवनग मित्र दीपगाबा त्या गावात बळी पडला आणि आमच्या मित्र मताच्या विभागणीमुळं माझा पराभव झाला या ठिकाणी आता आपण समर्थकांना एक आव्हान केले की आगामी जिल्हा परिषद नगर परिषद पंचायत समिती या निवडणुकीमध्ये या तालुक्यामध्ये तांबडं बांधकाम ठेवायला नाही राज्यभरामध्ये महायुतीनं मोठं यश मिळालेलं असताना समर्थकांनी या आव्हानकर्त्यामागची भावनाच आहे या पाठीमागची माझी भावनाच एवढी आहे की जो विचार संपूर्ण महाराष्ट्रानं झुगारून दिलेला आहे तो कम्युनिस्ट विचार माझ्या तालुक्यात राहता कामा नये कारण या विचारामुळं कधीही प्रगतीपथावर कुणालाही जाता आलेलं नाही आणि माझा तालुका मला प्रगतीपथावर घेऊन जायचा आहे तो तालुका महायुती बरोबरच आदरणीय शिंदे साहेब फडणवीस साहेब अजित दादा यांचा विचार तालुक्याचा विकास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी तुमच्या त्यांनी सांगितलं होतं की बापूमुळं आमचा प्रवास सुखकर झाला आमच्या बंडाला बळ मिळालं आणि ते बंडाचं मिशन पूर्ण पडकवलेलं होतं बापूने त्यात खूप मोठी भूमिका बजावली बापू आज या ठिकाणी थी, फिरंगी निवडून तुमचा हो पराभव झालाय समर्थकांच्या अपेक्षेत की आता महायुती सरकार आहे आणि तुम्हाला योग्य न्याय सरकारमध्ये मिळावा मी एक शिवसैनिक आहे आणि मनापासून अंतकरणापासून आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यावर नितांत प्रेम करणारा मी माणूस आहे सा माझे पक्ष वाढ वाड़, वाढवण्यासाठी माझं काम कालपासून मी सुरू केलेलं आहे आणि जो आदेश शिंदे साहेब देतील त्या आदेशाचं पालन करून पुढचे वाटचाल माझे चालू राहील परंतु या जिल्ह्याबरोबरच इतर जिल्ह्यातील शिवसेना पक्ष कसा वाढेल याचा मी सातत्यानं प्रयत्न करतो काल फोन आला होता काल तुम्ही एकनाथ शिंदे आज काय काही शब्द वगैरे तुम्हाला दिला आहे का असा कोणताही मला साहेबांनी शब्द दिलेला नाही परंतु एकूण चर्चेतून मला हे दिसून येते साहेब मला रिकामे ठेवणार नाहीत निश्चितपणानं मला कोणती का कोणतं पद देऊन पक्षाच्या कामाला लावतो पुढं त्याच्या बोलण्यावर महाराष्ट्राच्या जनता विश्वास ठेवणार नाही खासदार केवळ ईव्ही मशीन वर का बोबला नाही ते आता वरडायला लागला खासदार केवळ ईव्ही मशीन बोलाय पाहिजे ते त्यावेळी का तोटे शिवले होते काय आता बोलायला लागली चुकी झाली पद्धत हरल्यानंतर ईव्ही मशीन जिंकल्यानंतर लय भारी झाले उद्योग कुठला काढलाय नवीन राजकारण पवार साहेबांसाठी जात मोठ्या माणसानं यात भाग घ्यावा की या महाराष्ट्रात दुर्दैव आहे काय मशीन नाही काय नाही करून बघा ना आपण करत नाही या मतदान आता मी मतदान दाबल खरेशिक दोन्ही दिवसांचा काच दिसला तुम्ही मतदान केलं तुम्हाला चिन्ह दिसलं नाही का कुठतरी काहीतरी विषय घ्यायचा आणि मग ज्या वेळेला कर्नाटक जिंकताय मशीन चांगल्या तामिळनाडू जिंकताय मशीलंगा जिंकताय पश्चिम बंगाल ममता बॅनर्जी घेतली ते मेसेज चांगली आहे ते मार राहिलं ते वाईट आलं चुकीच झाली बोल महायुतीत सत्ता मुक्ती स्थापन झाले संजय राऊतला काय काम असणार संजय राऊताला मी मला सांगितलं आता भुका लागणार नाही खुली बंद करायची आम्हाला नाही मग भूक लागलं सुनी आमची त्याला भाकरी वाढून खायची गप जोपायला काय राहील मग का आता ही करा ते करा काय ते भडकवायचा प्रयत्न करू नये पण महाराष्ट्र फार हार महान महान सुर्याला गवस्त घालणाऱ्या व्यक्तिमत्वाचं राज्य छत्रपती शिवरायाचं बाबासाहेब आंबेडकरांचं महात्मा फुला शाहू महाराजांचं इथे ते चव्हाण साहेब इथं ते बाळासाहेब ठाकरे साहेब इथे तरी महान माणसाचं हे राज्य इथे लबाड जास्त पसत नसते खासदार केला त्यांनी जे चुकी ज्या पद्धतीने केलं त्या जनतेला लक्षात आलं की आपण त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो चूक आहे ती चूक जनतेनेच विधानसभेला महायुती मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा फॉर गटही सामील आहे मला मायुतीची सप्ताह येते सत्ताधारी महायुती मधल्या सोडून दीपक आबा आमदार व्हायला गेले होते दुसऱ्या क्रमांकावर गेले उभाटाच्या तिकीटावर त्यांना आणि त्यांच्या समर्थकांना काय आव्हान करा दीपक आबा ज्या दिवशी उभाटा सोडतील त्या दिवशी मी आवाहन करीन तोपर्यंत उभाटा ना झाला मी लागणार नाही माझा टब्बर एक शत्रू आहे तेव्हा अजिबात त्याला बोलणार नाही उभाटा सोड दुसऱ्या दिवशी घरी ओढलोच उभाटा टाईल तुम्ही तुझ्या ना बाबा मला लागायला शिंदेसा तुम्ही आम्हाला सांगूर एक मोठे पदावर दिसतो

युट्यूब चॅनल वरील पंढरी वार्ता या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल ऐकॉन वर क्लिक करा